नमस्कार मित्रांनो, कुठल्याही गावची यात्रा म्हटली की जल्लोष असतोच, परंतु या जल्लोषामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्याची दखल घेणारं आणि त्यांचा सन्मान करणारं गाव म्हणजे बिबवेवाडी गाव. चला पाहूया बिबवेवाडी भूषण पुरस्कार सोहळा.
बिबवेवाडीचे ग्रामदैवत असलेल्या पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अनेक मान्यवरांचा बिबवेवाडी भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी बिबवेवाडी गावचे सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र आप्पा बिबवे यांनी सर्व पुरस्कार्थी मान्यवरांची कार्यओळख करून दिली. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक पाटणकर तसेच लिज्जत पापडचे व्यवस्थापक सुरेशराव कोते आणि माजी नगरसेवक सुनील आप्पा बिबवे, प्रभावती मटाले यांच्या शुभहस्ते सन्मानपत्र, शाल, श्रीफळ आणि मानाची शिंदेशाही व पुणेरी पगडी देऊन उपस्थित पुरस्कार्थींचा त्यांच्या परिवाराचा सन्मान करण्यात आला. यावेळी काहींना मरणोत्तर पुरस्कार सुद्धा देण्यात आले. याप्रसंगी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. कार्यक्रमाचे नियोजन बिबवेवाडी ग्रामस्थांनी केले आणि सूत्रसंचालन अजय वाकचौरे यांनी केले. धन्यवाद.